नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण एक अशा प्रकारची पावडर बनवणार आहोत ज्या पावडरने आपल्याला पाण्याचे जे bathroom मध्ये डाग असतात, जे स्ट्रॉंग असतात किंवा मग bathroom साफ करण्यासाठी तुम्ही इझिली ही पावडर वापरू शकता. जर वॉशिंग पावडर वापरत असाल तर त्याच ठिकाणी थांबवा आणि ही पावडर वापरायला सुरुवात करा. फक्त तीनच साहित्यामध्ये तयार होणारी ही पावडर आहे. किचनमध्ये वापरल्या गेलेल्या काही वस्तू आहेत त्या यामध्ये आपण मिसळलेल्या आहेत, त्यामुळे ही पावडर अतिशय स्ट्रॉंग अशी तयार झाली, ज्यामुळे आपल्याला किचनमधल्या किंवा मग कुठल्याही टाईल्स असतील तुमच्या ज्या चिकट होत असतील किंवा तेलकट होत असतील त्या देखील तुम्हाला याने साफ करता येतील. bathroom मध्ये पाण्याचे क्षारचे डाग पडले असतील आणि त्या स्ट्रॉंग डागांना तुम्हाला काढता येत नसेल तर तुम्ही या पावडरचा वापर करून तुमच्या घरामध्ये असलेले हे टाईल्स जे आहेत, खराब टाईल्स असतील, अगदीच काळ्या झालेल्या टाईल्स असतील त्या देखील साफ होतील. म्हणजेच तुम्हाला ब्लॅकनेस आला असेल टाईल्सवरती किंवा चिकटपणा असेल, चिवटपणा असेल तो सुद्धा काढण्यासाठी मदत होईल. खराब खुर्च्या असतील, ज्या प्लास्टिकच्या वस्तू त्या साफ करण्यासाठी सुद्धा या पावडरचा वापर करता येतो. bathroom मध्ये वापरले गेलेले प्लास्टिकचे टब, बकेट ज्यांना पाण्याचे क्षारचे डाग पडलेले असतात आणि त्या पांढरट देखील पडलेल्या असतात त्या साफ करण्यासाठी सुद्धा या पावडरचा वापर तुम्हाला करता येतो. त्यासोबतच साबणाचे बॉक्स असतील ते सुद्धा प्लास्टिकचे असतील आणि जर तुमच्याकडे प्लास्टिकचे स्टूल्स वापरत असाल तुम्ही, त्यांना देखील साफ करायचं असेल तुम्हाला तरीसुद्धा तुम्हाला या पावडरचा वापर नक्की करता येतो. पुढच्या आपण काही टिप्स बघितलेल्या आहेत त्या देखील तुम्ही व्यवस्थित बघा, जेणेकरून पावडरचा या इफेक्ट कसा होतो, प्लास्टिकवरती कसा होतो आणि टाईल्सवरती देखील कसा होतो ते तुम्हाला व्यवस्थित समजेल. मी इथे कापड घेतले आणि कापडाने व्यवस्थित या प्लास्टिकच्या कंपास बॉक्सला असं घासून घेतले. घासून घेत असताना ही पावडर मी ओली केली होती. ओली केल्यानंतर आपली ही पावडर जी आहे त्याची रिॲक्शन होते सगळ्या इन्ग्रेडियंटची आणि आपल्या प्लास्टिकच्या बॉक्सवरती ही छान अशी काम करते, जेणेकरून आपले प्लास्टिक बॉक्स अगदी डल झाले असतील, खराब झाले असतील, काळपटसुद्धा असतील तरीसुद्धा ते पूर्ण असे स्वच्छ होतात, चिकट चिवटपणा जातो आणि अगदी नव्यासारखे हे दिसतील आणि व्यवस्थित असे तुम्हाला पुन्हा एकदा याचा वापर करता येईल, असे हे व्यवस्थित क्लीन होतात. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे घरामध्ये आपण टाईल्स ज्या आहेत bathroom मधल्या त्या व्यवस्थित लाईव्हमध्ये बघणार आहोत की तुम्हाला टाईल्स कितीही खराब झाले असतील त्यावरती कसाही पाण्याचा काळपट किंवा मग पांढरट असा थर आलेला असेल तो सुद्धा कितीही स्ट्रॉंग असेल ना तरी तुम्हाला तो काढता येईल. काढायचा कसा ते सांगते. सुरुवातीला ही पावडर अशी स्प्रेड करून घ्यायची पूर्ण अशी टाईल्सवरती, कोपऱ्यांमध्ये सुद्धा, आणि असा एखादा तुमच्याकडे खराटा असू शकतो ना तर तो घ्यायचा आहे. तर मी हा खराटा घेतलेला आहे. जर ज्याने तुम्ही तुमचं bathroom स्वच्छ करत असाल तर ती वस्तू घ्या, जसं की ब्रश असेल तुमच्याकडे तो ब्रश घेऊ शकता. मग असा खराटा प्लास्टिकचा असेल किंवा मग माझ्यासारखा लाकडी काड्यांचा असेल तर कोणताही खराटा घ्या.
जेणेकरून आपल्याला या बारीक सारीक जागा आहेत, कॉर्नर आहेत, तिथपर्यंत व्यवस्थित हे घासता येईल. तर मी यावरती पावडर टाकली, थोडंसं पाणी टाकलं आणि पाणी टाकल्या क्षणी या तीनही इन्ग्रेडियंटची छान अशी रिॲक्शन होते. मी तुम्हाला सांगितलं तसं यावरती पाणी टाकलं की छान रिॲक्शन होते, आता जेणेकरून आपले पाण्याचे टाईल्सवर असलेले जे क्षारचे डाग असतात ना, ते स्ट्रॉंग असतील तरीसुद्धा ते अगदी पटकन निघायला मदत होते. पूर्ण टाईल्स अगदी खराब दिसत नसतील तरीसुद्धा ते थोडे थोडे डल झालेले असतात. पाण्यामध्ये आजकाल सगळीकडे क्षार आहेत, त्यामुळे पाण्याने या टाईल्स खराब होणं साहजिकच आहे. आठवड्यातून एक वेळेस तुम्ही ही प्रोसेस करा आणि टाईल्स स्वच्छ करून घ्या. कधीही तुमच्या टाईल्सवरती क्षार जमा होणार नाहीत, पांढरट थर देखील कुठे येणार नाही. आणि या पद्धतीने प्लास्टिकचे दरवाजे असतील bathroom ला तर ते सुद्धा लवकरात लवकर खराब होतात पाण्यामुळे, तर ते सुद्धा अधूनमधून या पावडरने घासून घेतले तर नक्कीच सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित टापटीप आणि स्वच्छ राहू शकतात. तिथे बघू शकता कॉर्नर खराब झालेले होते, जे मी या पावडरने असे स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने मी तुम्हाला हा कॉर्नर एकदा स्वच्छ धुवून दाखवते पाण्याने, जेणेकरून तुमच्याही फरक लक्षात येईल. बघू शकता या पद्धतीने मी हा कॉर्नर स्वच्छ केला आणि त्यानंतर तुमच्यासोबत इथे शेअर करते. तर कुठेही कॉर्नरमध्ये आता डर्ट राहिलेली नाही किंवा मग ब्लॅकनेस किंवा खराब असं पाणी निघत नाही आहे, अगदी स्वच्छ आणि निथळ पाणी निघतंय. या पद्धतीने तुम्ही देखील तुमच्या घरामध्ये असलेल्या bathroom च्या टाईल्स स्वच्छ करायला विसरू नका. कसं बनवायचं हे पावडर ते सुद्धा आपण आता बघूया. पावडरचा इफेक्ट तर तुम्ही बघितलेलाच आहे, त्यामुळे पावडर कशी बनवायची हे नक्की पूर्ण बघा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे तुमच्या मित्रपरिवारासोबत. सगळ्यात आधी आपण 1 चमचाभर खायचा सोडा घ्यायचा आहे. एका मोठ्या बाउलमध्ये हे आपण तयार करायचं आहे. 2 चमचे मीठ घ्यायचे. खायचा सोडा cleaning करण्यासाठी खूप जास्त युजफुल आहे. बॅक्टेरिया घालवण्यासाठी मीठ आहे, जेणेकरून bathroom मध्ये असलेला बॅक्टेरिया असतील किंवा मग जे काही खराब वास असेल तो देखील पूर्ण निघून जातो. आणि चिकटपणा असेल bathroom मध्ये शॅम्पूचा किंवा मग साबणांचा वेगवेगळ्या प्रकारचा, तो निघण्यासाठी आपल्याला खायचा सोडा वापरायचा. यामध्ये पुन्हा मी 2 चमचे सायट्रिक ॲसिड टाकले. सायट्रिक ॲसिडमुळे जास्त स्ट्रॉंग असलेले डाग निघतात, जे प्लास्टिकचे असतील किंवा टाईल्सवरचे असतील, जे पाण्याच्या क्षारचे असतात ते निघण्यासाठी मदत होते. ही पावडर एकदा बनवली तर तुम्ही वर्षभर वापरू शकता. bathroom ची pitambari तुम्ही याला म्हणलात तरीसुद्धा चालेल. पांढरी शुभ्र दिसते, वर्षभर टिकून राहते, खराबही होत नाही. प्लास्टिक बरणीमध्ये भरून ठेवा आणि वर्षभर वापरा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.